ठरलं तर मग या मालिकेच्या चौदा ऑगस्टच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली ज्या वेळेला आपल्या रूममध्ये येतात त्यावेळेला पाहतात तर काय, त्यांच्या रूममध्ये एक खेळण्यातलं माकड ठेवलेलं असतं आणि त्याच्या खाली एक चिठ्ठी असते. ती चिठ्ठी अर्जुन सायली उचलतात. त्या चिठ्ठीमध्ये होणार धमाका, फुटणार बॉम्ब, मसालेदार घटना घडणार अशा प्रकारचे आशय असतात. आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुन आणि सायली हे सगळं पाहतात आणि सायलीला आधी दिलेल्या धमक्या आठवायला लागतात. आधीच्या ह्या ज्या धमक्या आठवत असतात त्यानंतर हे सगळं काम आता महिपत शिकरे यांचंच आहे ही गोष्ट आता इकडे तिला समजते आणि ती सांगते महिपतने धमकी दिली होती, ती धमकी तो खरी करायला निघालेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो हे महिपतचं काम आहे की अजून कोणाचं काम आहे, या तर गोष्टी खरंच काही कळतच नाहीयेत असं तो म्हणत असतो. पण तोपर्यंत इकडे आता सायली म्हणते मग अजून कोण करणार? अर्जुन म्हणतो ते सगळं करण्याच्या पेक्षा आपल्याला जास्त महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्याला हे जर का बॉम्ब असेल तर बॉम्ब स्क्वॉड बोलवून ही गोष्ट आता आपल्याला म्हणजे हे सॉल्व्ह करून घ्यायला पाहिजे की हे बॉम्ब स्पॉट कुठचं आहे किंवा हे कुठे बॉम्ब ठेवलाय, हे सगळं जोपर्यंत आपण सॉल्व्ह करत नाही तोपर्यंत आपल्याला या गोष्टी काही जमणार नाहीत. असं म्हटल्यावरती मग लगेचच इकडे आता अर्जुन आणि सायली बॉम्ब स्क्वॉड बोलवायला निघतात आणि त्यानंतर मग आता कुठे बॉम्ब ठेवलाय हे सगळं शोधण्यासाठी आता इकडे दोघं जण सज्ज होतात. तोपर्यंत हे सगळं होत असताना मग आता इकडे तेजसच्या डोक्यात काहीतरी गोष्टी येतात. नाही नाही, आपण त्या कुमुद मावशीच्या घरी जायला पाहिजे. घरी गेल्यावरती कदाचित आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर समजतील, काय आहे काय नाही. या गोष्टी जोपर्यंत क्लिअर समजत नाहीयेत तोपर्यंत तरी आता आपण गप्प बसायचं नाही. म्हणून तेजस तिकडून जायला निघतो. तोपर्यंत तेजस पाहतो तर काय, ती जी कुमुद मावशी आलेली असते त्या कुमुद मावशी आता बाथरूममध्ये जाऊन काहीतरी बोलत असते आणि आता ती महिपत शिकरेसोबत सिगरेट ओढत बोलत असते. सो तेजसला संशय येतो. संशय आल्यावरती तेजस आता कुमुद मावशीला बाहेर बोलवतो आणि मग बाहेर आल्यावरती ती मारतो तो मला, तो हे करतो, अशा प्रकारचे आता इकडे खोटं नाटं बोलत बसते. तेजसला संशय येतो, काहीतरी गडबड आहे, तिच्या घरी गेल्याशिवाय मला या गोष्टी कळणार नाहीत आणि या गोष्टी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तेजस तिकडून तडक निघतो. तेजस ज्या वेळेला तिकडून निघतो तोपर्यंत इकडे आता प्रतिमाला फोन करून कल्पना सांगत असते की तुम्ही आता इकडे जन्माष्टमीच्या कार्यक्रमाला येताय ना, पण प्रतिमाचं लक्ष नसतं. छोट्या तन्वीचा फोटो तिच्या हातामध्ये असतो आणि त्याच वेळेला प्रतिमा सांगायला लागते, अगं काय सांगू मी, मला न छोट्या तन्वीचं छोट्या तन्वीचा चेहरा माझ्या डोळ्यासमोरून जातच नाहीये, मला इतकी चिंता वाटतेय ना, म्हणजे कशा प्रकारे असं ही तन्वी वागू शकते, काही झालं तरी मला खूप चिंता वाटते आणि मला ते मन तिच्या भूतकाळातून बाहेरच पडत नाहीये. असं म्हटल्यावर ते मग लगेचच आता इकडे सांगायला लागते कल्पना, हे बघ तू चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा हे बघ तू उद्या आज नाही आलीस ठीक आहे, पण उद्या जन म्हणजे आपले दहीहंडी फुटणार आहे ना त्यावेळेला तरी आता तू नक्की ये इकडे असं म्हटल्यावरती प्रतिमा सांगते ठीक आहे. तोपर्यंत नागराज हे सगळं पाहत असतो आणि तो विचार करत असतो या वहिनीच्या तर आता मला कळतच नाहीये की नक्की काय करायचंय. म्हणजे वहिनीला श्रद्धा म्हणजे डॉक्टरांनी ज्या काही गोळ्या आहेत त्या पुन्हा चालू केल्यापासून तिची तब्येत ठणठणीत बरी होत चाललेली आहे आणि लवकरात लवकर तिची तब्येत बिघडेल याची आता काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे असं आता ती तो विचार करत असतो. पण कसं काय हे मात्र त्याला काही कळत नसतं. बरं हे सगळं चालू असताना नागराजला आता प्रतिमाला वेड ठरवण्यासाठी काही ना काहीतरी आता शोधायचं असतं. इकडे तोपर्यंत सगळ्यांना कळालेलं असतं म्हणजे की बॉम्ब घरामध्ये आहे आणि इकडे अद्वैत आणि कला तोचबरोबर अर्जुन आणि सायली हे बॉम्ब कुठे आहे काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न करत असताना इकडे आता आबा त्याचबरोबर पूर्णाजी आणि कल्पना त्यांना विचार काय रे तुम्ही काय शोधताय असं म्हटल्यावरती ते आता तिघ जण वेगवेगळे उत्तर देतात. इकडे आता कला सांगायला लागते हार, सायली सांगायला लागते कॉफीचा मग आणि त्यानंतर अद्वैत तर हाईट करतो तेजसला शोधतोय मी असं म्हणत तिघ जण काहीतरी उलट सुलट ज्या वेळेला बोलतात आणि त्याच वेळेला मग आता पूर्णाजी म्हणते काय रे तुम्ही तिघ जण तीन प्रकारची उत्तर देताय काय नक्की खरं काय आहे? यावरती आता इकडे कला सांगते नाही नाही मी माझा फक्त हार शोधते आहे, सायली म्हणते मी कॉफीचा मग शोधते आहे असं म्हटल्यावरती ते आता दोघी जणी बोलत असतात. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे तेजसला शोधत असतोस तर तेजसला तू शोधतोयस तर तेजसला कॉल कर की काय चाललंय तुझं असं ज्या वेळेला आता इकडे आबा म्हणतात अद्वैतला तू तर जिवंत माणसाला शोधतोयस की अरे त्याला कॉल कर. यावरती अद्वैत म्हणतो नाही तेजसचा कॉल लागत नाहीये. इकडे तोपर्यंत अस्मिता सगळ्यांसाठी ज्यूस घेऊन येते आणि सगळ्यांना ज्यूस देते. कला आणि आता ह्यांचं वेगळंच काहीतरी चालू असतं की बॉम्ब बॉम्ब कुठे आहे काय करायचंय आणि आता इकडे सांगायला लागते कला की आपल्याला काहीही करून लवकरात लवकर तो बॉम्ब कुठे आहे हे शोधणं गरजेचं आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणते काय अर्जुन कुठे आहे? यावरती आता इकडे कल्पना सांगते बहुतेक अर्जुन ना बाहेरची तयारी करत असेल, आपण एक काम करूया आपण ना बाहेर जाऊया, बाहेर जाऊन मग आता आपण बाकीची तयारी बघूया असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते सायली म्हणायला लागते बरं झालं एक प्रकारे सगळे गार्डनमध्ये गेलेत ही आपल्यासाठी चांगलीच गोष्ट आहे, आपल्याला लवकरात लवकर बॉम्ब स्क्वॉड येईपर्यंत हे सगळं निभावून न्यायला पाहिजे. सायलीला चिंता असते घरात कुठे बॉम्ब आहे काय आहे नक्की काय ठेवले काहीच कळत नसतं आणि तोपर्यंत सगळीकडे शोधाशोध सुरू होते. कला अद्वैतला बोलवते, अद्वैतला बोलवून आता कला सांगायला लागते काय तुझं चाललंय तरी काय चांदेकर, म्हणजे आता आम्ही तरी खोट्या मोठ्या म्हणजे गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करत होतो, तू तू तर डायरेक्ट तेजसला शोधण्याचा प्रयत्न करत होता सांगितलंस.
तोपर्यंत इकडे तेजस आलेला असतो कुमुद मावशीच्या घरी. कुमुद मावशीच्या घरी त्याला खूप मोठा आता कुमुद मावशीच्या बद्दलचा पुरावा सापडतो, ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड सापडल्यावरती तो लगेचच आता इकडे फोन करून मानसीला कळवतो, मानसी जी कुमुद मावशी आपल्या घरात आहे ती कुमुद मावशी खोटी आहे. यावरती मानसी म्हणते काय? यावरती तो म्हणतो हो. आणि तोपर्यंत इकडे ओरिजिनल कुमुद मावशी असते ती सुद्धा पळण्याचा प्रयत्न करते. इकडे तोपर्यंत बॉम्ब स्क्वॉड आलेला असतं आणि अर्जुनने त्याला बोलवलेलं असतं, ते म्हणजे साध्या वेशामध्ये. साध्या वेशामध्ये या, जेणेकरून जेणेकरून आता इकडे काही झालं तरी आमच्या घरातल्या लोकांना कोणत्याही प्रकारे त्याचा त्रास होणार नाही असं आता अर्जुन म्हणायला लागतो. त्यावरती ते लोक साध्या वेशामध्ये आलेले असतात. अर्जुन त्यांचे आभार मानतो, बरं झालं तुम्ही साध्या वेशामध्ये आलात ते असं म्हणायला लागतो. त्यानंतर मग आता इकडे ते लोक बॉम्ब स्क्वॉड लगेचच आपले कपडे घालतात आणि बॉम्ब शोधायला लागतात. तोपर्यंत अर्जुन सांगतो आपल्याला घरच्यांना एकाच ठिकाणी बसवून ठेवायला लागेल आणि तोपर्यंत हे लोक त्यांचं त्यांचं काम करतील असं म्हटल्यावर त्यानंतर मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो हो, पण कला सांगते कसं शक्य आहे आपल्याला, म्हणजे सगळ्यांना एकत्रितपणे बांधून ठेवलं हे शक्य नाहीये. यावरती सायली म्हणते करायला लागेल, काहीतरी जुगाड आपल्याला करायला लागेल, त्याच वेळेला आपण या सगळ्यांना एकत्रितपणे बांधून ठेवू शकतो असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते मी करते युक्ती. तोपर्यंत कला सांगते चांदेकर चांदेकर काहीतरी करायला पाहिजे. अर्जुन तोपर्यंत त्या माणसांच्या सोबत राहतो आणि कुठे काही बॉम्ब आहे का हे पाहायला लागतो, पण कुठेच काही बॉम्बचं लक्षण दिसत नाही. सगळेजण बॉम्ब शोधत असतात पण पण बॉम्ब काही कुठे आहे हे सापडतच नसतं. काय चाललंय कसं चाललंय काहीच कळायच्या आधी आता इकडे जेव्हा बॉम्बची शोधाशोध चालू असते तेव्हा अंगणामधून इकडे दोघी जणी म्हणजे रोहिणी आणि आता इकडे नैना या दोघी जणी येतात आणि इकडे अर्जुन त्यांना अडवतो आणि तो सांगतो आतमध्ये येऊ नका, तुम्ही एक काम करा, कलाला सांगा म्हणजे इकडे सायलीला सांगा की मला ना सुई धागा पाहिजे. त्यावरती नैना म्हणते सुई धागा, तुला आत्ता सुई धागा काय करायचा आहे? अर्जुन म्हणतो तुम्ही सांगा तिला, तिला कळेल मला काय पाहिजे ते असं म्हणत तो त्या दोघींना आत पण येऊन देऊन असतो. दोघींना कळतं की काहीतरी यांचं आत चाललंय, पण काय चाललंय हे मात्र कुणालाच काही माहीत नसतं. मग आता बॉम्ब स्क्वॉडला खाली काही भेटत नाही, खालचा हॉल तपासून झालेला असतो. हॉल तपासून झाल्यावरती मग मात्र लगेचच हॉल तपासल्यावरती आता इकडे वरच्या दिशेने ते जायला निघतात. ज्या वेळेला वरच्या दिशेने जायला निघतात हॉल रिकामा होतो. हॉल रिकामा झाल्यावरती अर्जुन म्हणतो आपल्याला सगळ्यांना इथे बसवता येईल. आता बॉम्ब स्क्वॉड इथून तर शोधून गेलाय, त्यामुळे इथे काही बॉम्ब असण्याची शक्यता नाहीये, म्हणून आपण एक काम करू शकतो, सगळेजण इथे बसले तरी चालण्यासारखं आहे, सगळ्यांना इथे बसव. त्यावरती कला म्हणते हे सगळं कठीण आहे आणि सायली सांगते नाही मी साध्य करून दाखवेन. तोपर्यंत आता इकडे बॉम्ब स्क्वॉड सगळीकडे शोधत असतो. तोपर्यंत सायली आता बाकी सगळ्यांना बोलवते. तोपर्यंत तेजस आलेला असतो आणि तेजसच्या हातामध्ये जे काही I card लागतं त्याच्यावरून तो मानसीला सांगतो आपल्या घरात जी कोणी आता कुमुद मावशी आले, ती कुमुद मावशी फ्रॉड आहे, कारण खरी कुमुद मावशी आपल्या घरात पे म्हणजे खोट्या कुमुद मावशीला आपल्या घरात पेरण्यासाठी हे सगळं कारस्थान करण्यात आलं होतं. त्यानंतर मग आता कला सांगते पूर्णाजी इकडे आता सायली सांगायला लागते, पूर्णाजी तुम्ही एक काम करा ना, सगळ्यांना कृष्ण जन्माची तुमच्याकडून गोष्ट ऐकायची आहे. अद्वैत म्हणत होता की तुमच्याकडून कृष्ण जन्माची गोष्ट ऐकायची आहे. पूर्णाजी सांगते ठीक आहे, मी तुम्हाला सगळ्यांना कृष्ण जन्माची गोष्ट सांगते. मग पूर्णाजी सगळ्यांना कृष्ण जन्माची गोष्ट सांगण्यासाठी बसते. ज्या वेळेला कृष्ण जन्माची गोष्ट सांगण्यासाठी पूर्णाजी बसते आणि हे चौघजण वॉच ठेवत असतात की कुणीही बाहेर जायला नको, कुणीही आत यायला नको आणि त्यासाठी या हॉलमधून कुणीही बाहेर जाता कामा नये. आणि त्यावरती आता इकडे लगेचच पूर्णाजी गोष्ट सांगते आणि हे सगळेजण वॉच ठेवत असतात. आणि त्यानंतर मग आता इकडे नैना आणि रोहिणी या दोघींना काहीतरी संशय येतो आणि त्यानंतर त्या दोघीजणी या संशयाचं निरसन करण्यासाठी बाहेर पडतात. आणि त्यावेळेला सायली सांगायला लागते कुठे जायचंय तुम्हाला? कला पण थांबवते पण नैना कसली हरामी, नैना थांबायला तयार नसते, ती रोहिणीला घेऊन येते. त्यानंतर रोहिणी सांगते आम्हाला वॉशरूमला जायचंय. त्यावरती इकडे सांगायला लागते सायली की बाहेरचं वॉशरूम खराब आहे, तुम्ही इथलं वॉशरूम वाचरू शकता. आणि त्यामुळे आता इकडे ह्या दोघी जणींच्या डोक्यामध्ये संशय. तोपर्यंत इकडे आता खोट्या कुमुद मावशीने घरामध्ये विष टाकलेलं आहे, म्हणजे त्या दुधाच्या ह्याच्यात, हे सायलीला समजतं. आणि सायलीला समजल्यावरती मग आता लगेचच सायली सायली आता इकडे येते आणि ती विचार करते अच्छा म्हणजे अर्जुन आणि सायली या दोघांना लगेचच कोडं सुटतं की हा बॉम्ब म्हणजे आता मसाला दूध आहे, मसाला दुधामध्ये टाकलेलं विष आहे. मग काय, कला आणि अर्जुन हे दोघं जण किचनमध्ये पोहोचतात. किचनमध्ये पोहोचल्यावरती पाहते तर काय, सगळ्यांना तोपर्यंत मसाला दूध सर्व केलेलं असतं. मसाला दूध सर्व केलं असल्या कारणाने आता इकडे सायली येते, पूर्णाजीच्या हातामधलं मसाला दूध सगळ्यात आधी भिरकवते आणि ते दूध खाली पाडून देते. ज्या वेळेला ती ते दूध खाली पडते त्यावेळेला सगळ्यात जण एकदम विचित्र पद्धतीने रिॲक्ट होतात. त्या दुधामधलं गरम गरम दूध पडतं हातावरती, ते म्हणजे नैनाच्या. नैना जोरात ओरडते आणि सगळेजण सायलीकडे पाहायला लागतात, सायली काय आहे हे असं म्हणत सायलीच्या अंगावरती सगळेजण ओरडतात. तोपर्यंत सायली आता सगळ्यांना त्या मसाला दुधाचं सत्य सांगते, काय नक्की त्याच्यामध्ये आहे किंवा काय नक्की घडलेलं आहे हे सायली सगळ्यांना सांगते आणि सगळ्यांना धक्का बसतो. खोट्या कुमुद मावशीने पेरलेल्या दुधाची म्हणजे दुधामधल्या विषाची गोष्ट समजते. तोपर्यंत इकडे अश्विन सांगत असतो की डॅडा तुम्ही जे काही करताय ना हे सगळं मला पटत नाहीये. माझी बायको निर्दोष असं आहे असं मी म्हणतच नाहीये, पण जर का माझी बायको जेलमध्ये आहे आणि तुम्ही ही सगळी थेरं करताय, मलाही चालणार नाही, मी या कार्यक्रमात येणार नाही. त्याला आता इकडे सांगायला लागतो प्रताप, अरे तन्वी चुकीची आहे, तिने जे काही केलंय ते तुला कळतंय का? यावरती तो सांगतो माझी बायको चुकीची असली तरी मी या कार्यक्रमात येणार नाही म्हणजे नाही.
दादा आणि वहिनी लष्कराच्या भाकऱ्या भाजतात, त्यांना भाजू दे, पण मी या भानगडीत पडणार नाही. आणि उद्याच्या भागामध्ये आता इकडे सायलीच्या आई वडिलांचं सत्य हे आता इकडे समजणार आहे अद्वैतला. सायली आणि इकडे कला आणि त्याचबरोबर मानसी तिघी मिळून हंडी फोडणार आणि त्याच वेळेला अद्वैतला आतमध्ये सायलीचे आई वडील प्रतिमा आणि आता इकडे प्रतिमा आणि त्याचबरोबर रविराज आहेत हे समजल्यावरती त्याच्यावरती हल्ला पण होणार. हा हल्ला कुणी केलाय, अद्वैतला सत्य कसं समजलंय हे उद्याच्या महाखुलासा एपिसोडमध्ये कळणार.